Deolali मतदारसंघातील शिवसेना शिंदे गट महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचा मतदारसंघात धडाकेबाज प्रचार दौरा सुरू असून मतदारसंघातील प्रत्येक गावात शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचे जंगी स्वागत करण्यात आले. प्रत्येक गावात स्वागत करीत तुम्हीच विजयी व्हाल असे आशीर्वाद नागरिकांनी दिले. महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचा प्रचार दौरा सुरू असताना त्यांनी भगूर येथील रेणुका मातेचे दर्शन घेत उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांच्या हस्ते रेणुका देवीची महाआरती करण्यात आली. आरती झाल्यानंतर वंजरवाडी, लोहशिंगवे, लहवीत आदी भागात झंझावाती प्रचार दौऱ्याचे आयोजन केले असून या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी मतदारांनी शिवसेना शिंदे गट महायुतीचे उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांना भरभरून आशीर्वाद दिले.
आमच्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी जो आदेश दिलाय त्या आदेशाचं व शिवसेनेच्या मतदारांचं, तळागाळातील सगळ्या पदाधिकाऱ्यांचं एकच इच्छा आहे की आपल्याला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जो धनुष्यबाण दिलाय तो आपल्याला पेलवायचा व सुरक्षितपणे मुख्यमंत्र्यांना परत विजय म्हणून द्यायचा आहे. निवडणूक आहे ही जनतेने घेतली आहे, मतदारांनी घेतली आहे. मतदारांना एकच इच्छा आहे की ताई आमदार झाल्या पाहिजे व धनुष्यबाण आपला देवळाली मतदारसंघातून विधानसभेमध्ये गेला पाहिजे. धनुष्यबाण दिला, एबी फॉर्म दिला म्हणजे एक साहेबांचा आदेश होता.
4 दिवसापूर्वी एक मेळावा घेतला होता तुम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी, त्यामध्ये ताई नव्हत्या. त्या मेळाव्यामध्ये काय ठरलं, त्यानंतर काय घडामोडी घडल्या की आज सर्वजण आलात?
सर्वजण म्हणजे ज्या दिवशी एबी फॉर्म दिला त्यानंतर बॅलेटवर एक धनुष्यबाण येणार आणि आपण मोठ्या प्रमाणात मतदान करणार व धनुष्यबाण निवडून देणार. त्यामुळे प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक मतदार राज्याचे लाडके मुख्यमंत्री हे लाडक्या बहिणीचे अत्यंत जवळचे बंधू झाले व सगळ्या बहिणीने ठरवलं की आपल्या दिवाळीची जे रिटर्न भेट आहे ती आपण मुख्यमंत्र्यांना देण्यात येईल. काय झालं आता सध्या नंतरच्या काळामध्ये मतदार असतील, खाली छोटे छोटे पदाधिकारी असेल, यांनी सगळ्यांनी विचार केला की फार मोठ्या प्रमाणात आपल्या मुख्यमंत्र्यांनी योजना राबवल्या आणि त्या योजनांचा आपल्या पक्षाला फायदा का नको, पण त्यानंतरही एक नंबरला आपलं धनुष्यबाण हे चिन्ह आले आणि त्या धनुष्यबाणाचा आपण जास्तीत जास्त मतदान होईल व त्या मतदानातून आपला उमेदवार निवडून येईल, तरी पण आपण का थांबायचं?
आता कुठले कुठले पदाधिकारी होते, म्हणजे पद?
आता जिल्हा प्रमुख होते, मी स्वतः युवा जिल्हा प्रमुख आहे, तालुका प्रमुख आहे, सगळे आपल्या महापालिकेचे नगरसेवक आहे, सगळे पदाधिकारी.
यावेळी देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांनीही मतदारसंघातील मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले.
शिवसेनेचे पदाधिकारी हे नेहमीच माझ्यासोबत होते, डे वन पासून सोबत आहेत. फक्त आज आपल्याला ते एकत्रित दिसले. प्रचारास मी जेव्हा जाते प्रचारात सोबत कायम असतात. सगळे सरपंच त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आहे त्यांचं मत देण्याचं किंवा त्यांचा अधिकार गाजवण्याचं. तर त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला आमदार कसा असावा, त्यांच्या आमदारांनी काय काय करणं अपेक्षित आहे तालुक्यात, या संदर्भात थोडीशी एक सांगोपांग चर्चा झाली. तर आता मी अधिकारी असताना सगळेच माझ्याकडे आलेले होते आणि माझी स्वतःची जी काही भूमिका होती ती आधी सगळ्यांची माझी ऑलरेडी चर्चा झालेली होती अधिकारी असताना. आज काल त्यांनी पुन्हा मला पुन्हा एकदा सगळे आम्ही जमलो आणि त्यावर चर्चा झाली, थोडीशी चेष्टा मस्करी झाली आणि मी सांगितलं की तुम्ही म्हणाल तसं किंवा शेवटी गावाचा विकास आहे, गावाचा विकास हा तुम्हाला घेऊन ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे काही नेते असतील त्या मंडळींना घेऊनच केला जाईल. कारण की मागचा जर इतिहास पाहिला 5 वर्षाचा, तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला कधीही विचारात घेतलं गेलं नाही किंवा आम्हाला कधीही विचारलं गेलं नाही की तुम्हाला गावाला काय हवंय, गावात काय काम हवंय. ते तसं पुढे होऊ नये ही अशी साधारणपणे चर्चा झाली.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांनी मतदारसंघात प्रचार दौऱ्यात आघाडी घेतली असून मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने त्यांच्या प्रचारात सहभागी झालेले दिसून आले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.